Shri Nrusimha Saraswati चरित्र अध्याय 21. भक्त भास्करावरील श्री गुरुकृपा. श्री गुरूंच्या गाणगापुरी अलौकिक लीला चमत्कार दररोज घडत होते. त्यामुळे त्यांच्या कृपाशक्तीचा बोलबाला सर्वत्र दूरपर्यंत पसरला होता. भक्तांच्या झुंडीच्या झुंडी श्री गुरूंच्या दर्शनाला येत असत. येणारे भक्त भक्तिभावाने श्रीगुरूंना हार, फळे, नारळ, द्रव्य अर्पण करीत होते. श्रीगुरू काहीच न स्वीकारता प्रसाद म्हणून नारळ व फळे तेथील भक्तांनाच आशीर्वाद म्हणून देत असत व द्रव्य भक्तांना देऊन दानधर्म करण्यास सांगत. दर्शनासाठी येणारे काही भक्त आपल्या आर्थिक कुवतीनुसार तेथे समाराधना करीत होते. दररोज पूजा अर्चा प्रसाद देण्यास गावातीलही बरेच ब्राह्मण तेथे येत असत. गाणगापूर जवळच एका खेडेगावी एक अत्यंत गरीब असा भास्कर नावाचा ब्राह्मण राहत होता. तो काश्यप गोत्रीय असून अतिशय हलाखीचे जीवन जगत होता. कधीकधी गावातील ब्राह्मणांची मोलमजुरी करीत होता. कष्टाने मिळणाऱ्या पैशातच तो कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असे. मधून मधून तो श्री गुरूंच्या दर्शनासाठी जाई. श्री गुरूंची छबी घरात ठेवून तिची मात्र तो भावभक्तीने पूजा अर्चा करून आराधना करी. तो त्याला मिळालेला प्रत्येक मोकळा क्षण त्यांच्या सेवेत घालवीत होता. एकदा त्याने असेच श्री गुरूंच्या दर्शनासाठी जाण्याचे ठरविले. त्याने बायकोला आपली ही इच्छा सांगितली व जाताना भोजनासाठी थोडा शिधा नेण्यासाठी थोडी काटकसर करून द्रव्य ठेव असे सांगितले. काही दिवसांनी थोडीफार शिधासामुग्री घेऊन तो चालत चालत गाणगापूरला निघाला. भास्कर वृद्धत्वाकडे झुकलेला, गरिबीमुळे खाण्यापिण्याची आबाळ झाल्यामुळे अशक्त झालेला होता. संगमावर येताच स्नान करून तो श्रीगुरूंच्या दर्शनाला मठात गेला. त्यावेळी काही भक्त समाराधनाची तयारी करण्यात मग्न होते. भास्कर एका बाजूला श्रीगुरूंच्या समोर बसला होता. येताना त्याने काटकसर करून काही द्रव्यही आणलेले होते. त्यातून काही वस्तू घेताना श्रीगुरूंना भोजन घालण्यासाठी त्यांनी काही शिधासामुग्रीही आणली होती. आपली तुटपुंजी शिधासामुग्री श्रीगुरूंपुढे कशी ठेवावी हा विचार तो करीत होता. जेमतेम 2-3 माणसेच जेवतील इतकी सामुग्री त्यांनी पिशवीतून बाहेर काढली. बरीच गर्दी प्रसाद भोजनासाठी तेथे होती. त्यांच्यापुढे ही थोडीशी सामुग्री कशी द्यावी याचा तो विचार करू लागला. तो श्री गुरूंपुढे गेला. त्यांच्या चरणावर मस्तक ठेवताच त्याचे अष्टभाव जागृत झाले. त्याच्या नयनातून पडणाऱ्या अश्रूंनी चरणांवर अभिषेक केला. त्याच्या तोंडातून शब्दही बाहेर पडत नव्हते. श्रद्धा, भाव, भक्ती यांनी व्याकुळलेले त्याचे मन श्री गुरूंनी ओळखले आणि त्याला धरून उठावले. मायेने त्याला आपल्या जवळ बसवून घेतले. भक्तांची गर्दी झाल्यामुळे भास्कर तेथून बाजूला जाऊन नामस्मरण करीत बसला. श्रीगुरूंची आरती झाल्यावर श्रीगुरू भिक्षा घेण्यासाठी उठले. त्या दिवशी समाराधनाचा दिवस असल्यामुळे श्रीगुरूंनी एका शिष्याला यजमानास बोलावून भास्कराला भोजनाचे आमंत्रण देण्यास सांगितले. त्यानंतर त्यांनी आपल्या शिष्यास सांगितले,
भास्कर मठातच राहील व येथे असेपर्यंत मठातच भोजन करील. श्रीगुरूंचे हे बोल ऐकून भास्कर त्यांच्याकडे पाहतच राहिला. तेव्हा श्रीगुरूंनी त्याच्याकडे पाहून मंदस्मित केले.
त्यांच्या या प्रेमाने भास्कर भारावून गेला. सोबत आणलेली शिधा सामुग्रीची मोटली त्याने जवळच ठेवलेली होती. ती कशी काय श्रीगुरूंना द्यावी याचा तो विचार करीत होता. इतक्यात एका भक्ताने त्याला भोजनास बोलाविले. भोजने झाली. तेथील श्रीगुरूंचा सोहळा पाहण्यात रात्र कधी झाली त्याला समजलेच नाही. आपल्या मोटलीची उशी करून तो तेथे गाढ झोपून गेला. सकाळी उठल्यावर प्रातर्विधी आटोपून हा परत मठात येऊन बसला. एका कोपऱ्यात बसून त्याने नामस्मरण सुरू केले. त्याने आणलेल्या मोटलीत काय आहे याची उत्सुकता तेथील काही ब्राह्मणांना लागली होती. त्या ब्राह्मणांनी त्याची चौकशी सुरू केली. तेव्हा काही आडपडदा न ठेवता त्याने आपली कहाणी त्या ब्राह्मणांना सांगितली. श्रीगुरूंनी त्याला इतक्या आदराने वागवले म्हणून त्या ब्राह्मणांच्या मनात त्याच्याबद्दल असूया वाटत होती. त्याच्या या गाठोड्यात काय आहे याची उत्सुकताही वाटत होती. त्या गाठोड्यात बरेच द्रव्य असेल असे समजून त्यांनी त्याला सांगितले, हे द्रव्य व्यवस्थापकाकडे दे, म्हणजे तुला ते तुझ्याबरोबर सांभाळायला नको. हे ऐकून तो त्यांना म्हणाला, अहो, यात द्रव्य नसून श्रीगुरूंना अर्पण करण्यास आणलेला शिधा आहे. अरे, तू किती जणांना या अल्पशा शिध्यातून भोजन घालार? त्याचा हा प्रश्न ऐकून तो चिंतेत पडला. असेच 2-3 दिवस गेले. श्रीगुरू नेहमी भक्तांच्या समुदायात असल्यामुळे त्यांच्याकडे जाऊन त्यांना हा शिधा अर्पण करणे भास्करला जमलेच नाही. शेवटी एक दिवस त्यांचे शिष्य या भास्कराची टवाळी करताना श्रीगुरूंनी ऐकले. तेव्हा त्यांचे लक्ष शांतपणे बसलेल्या भास्कराकडे गेले. त्यांनी भास्कराला आपल्याजवळ बोलावले आणि त्याला म्हणाले,
भास्करा, आज तुझ्या हातचा स्वयंपाक मला जेवायचा आहे. श्रीगुरूंचे हे बोल ऐकून भास्कर मनोमनी सुखावला. ताबडतोब तो 2 शेर तूप आणि भाज्या जाऊन घेऊन आला. श्रीगुरूंनी शिष्यांना बोलावून सांगितले, आज कुणीही घरी जायचे नसून सर्वांनी सहकुटुंब माझ्यासमवेत येथेच भोजन प्रसाद घ्यावा, असे सर्वांना जाऊन तुम्ही सांगा. ही आज्ञा ऐकून ब्राह्मणांना व इतर भक्तांना आनंद झाला. श्रीगुरूंनी भास्कराला सांगितले, व्यवस्थित स्वयंपाक कर, मिष्टान्न म्हणून काहीतरी कर. हे ऐकताच भास्कराची अस्वस्थता वाढली. एवढा सर्वांना माझ्या शिदोरीतून केलेला स्वयंपाक कसा पुरवणार? शिवाय इतक्या लोकांसाठी मिष्टान्न करणे मला कसे शक्य आहे? ह्या विचाराने त्याला घेरले. श्रीगुरूंचीच ही इच्छा आहे, ती ते पूर्ण करून घेतील हा विश्वासही त्याला मनात वाटत होता. त्याने संगमावर स्नान केले. नित्याप्रमाणे अनुष्ठान आटोपून श्रीगुरूंना वंदन केले आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करावी म्हणून तो कामाला लागला. तोच काही ब्राह्मण चेष्टेने श्रीगुरूंना म्हणाले, आज आम्हाला जोंधळ्याच्या कण्या घातलेले अन्न भोजनात मिळणार आहे. ब्राह्मण पुढे म्हणाले, रोज आम्हाला मिष्टान्न भोजन मिळते, परंतु आज ह्या गरीब ब्राह्मणाकडून आम्हाला मिष्टान्न मिळण्याची शक्यता नाही. श्रीगुरू हसले आणि म्हणाले, सर्व व्यवस्थित होईल, तुम्ही सर्व स्नान करून या. असे म्हणून ते ब्राह्मण संगमावर गेले. त्यांनी विचार केला, हा भास्कर भिक्षा मागून आणलेल्या शिध्यातून स्वयंपाक करणार. स्वयंपाक होईपर्यंत बराच उशीर होईल, त्यापेक्षा आपण घरी जाऊन भोजन करावे.
असा विचार ते सर्वजण करू लागले. स्वयंपाक तयार होताच भास्कर श्रीगुरूंपाशी आला व त्याने सर्व स्वयंपाक तयार केला आहे असे श्रीगुरूंना सांगितले. तेव्हा त्यांनी भास्कराला नदीवर जाऊन ब्राह्मणांना आमंत्रण देण्यास तू जा असे सांगितले. भास्कर त्याप्रमाणे नदीवर गेला. ब्राह्मणांना वंदन करून समाराधनेचे आमंत्रण दिले. श्रीगुरू तुमची वाट पाहत आहेत, त्यांनीच तुम्हाला बोलावण्यास मला सांगितले आहे असेही सांगितले. तेव्हा ब्राह्मण म्हणाले,
इतक्या लवकर तुझा स्वयंपाक तयार झाला? किती माणसांचा स्वयंपाक तू केला आहेस? आम्ही आपापल्या घरीच जाण्याचा विचार करतो. तुझा केलेला स्वयंपाक तू श्रीगुरूंनाच वाढ म्हणजे झाले. भास्कराला मनातून वाईट वाटले. तो परत मठात आला व श्रीगुरूंना म्हणाला, ते ब्राह्मण घरीच जाऊन जेवण्याचा विचार करत आहेत. माझे आमंत्रण त्यांनी थट्टेवारी नेले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, भास्करा, आज मला त्या सर्व ब्राह्मणांना माझ्या पंगतीलाच घेऊन जेवावयाचे आहे. त्याशिवाय माझे जेवण होणे अशक्य आहे. हे श्रीगुरूंचे बोल ऐकून भास्कर गोंधळला. त्याचे डोळे अश्रूंनी भरले. हळुवार अंतःकरणाने तो म्हणाला, देवा, तुमची आज्ञा अवहेरण्याचे पातक माझ्याकडून होणार नाही. माझी ही तीच इच्छा आहे, परंतु माझ्या आमंत्रणाने ते येत नाहीत. तेव्हा आता मी काय करू, तुम्हीच सांगा. भास्कराचे हे तळमळीचे बोल ऐकून श्रीगुरू म्हणाले, भास्करा, तू शांत हो, मी त्यांना बोलावण्याची व्यवस्था करतो. असे म्हणून श्रीगुरूंनी एका शिष्यास त्या ब्राह्मणांना बोलावून आणावयास पाठविले. तो शिष्य धावतच नदीवर गेला. श्रीगुरूंचा निरोप त्याने ब्राह्मणांना सांगितला. श्रीगुरूंचेच आमंत्रण आहे हे समजताच ते ताबडतोब श्रीगुरूंकडे मठात हजर झाले. श्रीगुरूंनी त्यावेळी झटपट 4000 पत्रावळी मांडण्यास त्यांनाच सांगितले. आज भास्कर समाराधना करणार आहे. तुम्हा सर्वांना सहकुटुंब भोजनाचे हे आमंत्रण त्यानेच दिले आहे. भास्कर मान खाली घालून बाजूला उभा होता. श्रीगुरू म्हणाले, अरे भास्करा, तूच माझ्यापुढे यांना आमंत्रण दे. भास्कराने श्रीगुरूंवर भिस्त ठेवून अत्यंत विनयपूर्वक त्या ब्राह्मणांस विनंतीवजा आमंत्रण केले. अरे, श्रीगुरू तुझी चेष्टा करीत आहेत हे तुला समजले नाही का? तुझ्या त्या अल्पशा शिदा सामुग्रीतून तू 4000 लोकांना भोजन देणे कसे शक्य आहे? अरे, एक एक शीत तरी आमच्या वाट्याला येईल का? तेव्हा भास्कर म्हणाला, तुम्ही बोलता ते क्षणभर खरे आहे, पण हे सर्व श्रीगुरूंच्या आज्ञेनेच मी करतो आहे. मी सर्वस्वी श्रीगुरूंचा आहे. माझ्या एका शीताचा पर्वत करण्याचे सामर्थ्य या माझ्या श्रीगुरूंजवळ आहे. त्यांच्या आज्ञेनेच मी तुम्हा सर्वांना सहकुटुंब भोजनास येण्याचे आमंत्रण दिले. तेव्हा कृपा करून श्रीगुरूंच्या आज्ञेचा अवहेर न करता भोजनास बसा. त्याचे हे निर्भीड बोल ऐकून ब्राह्मण चपापले. त्यांच्यात एक ज्येष्ठ वृद्ध ब्राह्मण होता. ते म्हणाले,
श्री गुरूंचे आपल्यावर लक्ष आहे. भास्कराला उगाच अपमानित करू नका. त्यांच्या आज्ञेनुसार ताबडतोब पत्रावळीवर बसा. श्री गुरुही आपल्यासोबतच भोजन घेणार आहेत. त्यांच्या मनात काहीतरी वेगळाच विचार असेल. तेव्हा आता चर्चा नको. सर्वजणांनी आनंदाने ह्या प्रसादाचा स्वाद घ्यावा. भास्कराने श्रीगुरूंची षोडशोपचारी पूजा केली. भक्तिभावाने आरती केली. श्रीगुरूंना भोजनासाठी चौरंग मांडून रांगोळी काढली. श्रीगुरूंना बसण्याची विनंती करून साष्टांग नमस्कार घालून परत एकदा त्याने त्यांच्याकडे कृतज्ञतेने पाहिले.
सर्व भक्त ब्राह्मण भोजनास बसले. ज्या भांड्यात स्वयंपाक तयार केला होता ती सर्व भांडी श्री गुरूंच्या आज्ञेप्रमाणे त्यांच्या उजव्या हाताला ठेवली. सर्व वस्तू बाहेर आणल्या गेल्या. मीठ तुपापासून सारे ओळीत ठेवण्यास त्याला सांगितले. त्याप्रमाणे ठेवून झाल्यावर श्रीगुरूंनी आपली छाटी लांबलचक त्यावरती पसरून घातली व त्यावर आपल्या कमंडलूतील जल अभिमंत्रून त्या सर्व अन्नावर शिंपडले. हे सर्व झाल्यावर त्यांनी भास्कराला सांगितले, हे भांड्यावरील वस्त्र संपूर्ण न हलवता बाजूनी थोडे थोडे अन्न काढून निशंक मनाने वाढण्यास सुरुवात कर. असे म्हणताच भास्कराने 2-3 शिष्यांना बोलावून त्यांच्या मदतीने निशंक मनाने सर्व पाने वाढण्यास सुरुवात केली. हे सर्व पाहून बसलेले सर्वजण म्हणाले, आज काहीतरी अलौकिक लीला पाहावयास मिळणार. भास्करानेही मनातून हे ओळखले व आनंदाने सर्वांना आग्रह करून तो वाढू लागला. भास्कराला त्या ब्राह्मणांचे संगमावरील बोल आठवत होते. अरे, एक शेत तरी आमच्या वाट्याला येईल का? आणि मध्येच तो अस्वस्थ झाला. परंतु श्री गुरुदेवांचे निशंक हो हे बोल त्याला धीर देऊन गेले. पंचपक्वान्नयुक्त तो परिपूर्ण स्वयंपाक पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले. दुसरी पंगत बसली. ब्राह्मणांच्या बायका मुले जेवली. त्यानंतर श्री गुरूंच्या आज्ञेने गावातील राहिलेल्या लोकांना व शूद्रांनाही सर्वांना जेवावयास बोलावले. सर्वजण जेवून तृप्त झाले. गावात एकही माणूस त्या दिवशी घरी जेवला नाही किंवा उपाशी राहिला नाही. सर्वजण जेवून तृप्त झाल्यावर भास्कर व दुसरे वाढपी यांना भोजनास बसण्यास श्रीगुरूंनी सांगितले. श्रीगुरूंच्या आज्ञेवरून शिष्यगणांनी सारा गाव फिरून कोणी उपाशी नाही याची खात्री पटल्यावर भास्कर व बाकी शिष्य जेवावयास बसले. 4000पेक्षा कितीतरी जास्त लोक तेथे जेवले, परंतु भांड्यातील अन्न तसेच पूर्ववत होते. म्हणून श्रीगुरूंनी भास्कराला हे अन्न नदीतील जलात सोडण्यास सांगितले. पाण्यातील मासे व इतर जीवजवाणू ते खाऊन तृप्त होतील. नदीवर जाता जाता वाटेत कुत्रे, कावळे जे काही प्राणी लागले त्यांनाही भास्कराने अन्न घातले. त्यानंतर श्रीगुरूंनी भास्कराला आपल्याजवळ बोलावून त्याला आशीर्वाद दिला. ते त्याच्या मस्तकावर हात फिरवत म्हणाले, तू आता आपल्या घरी परत जा. तुझे दारिद्र्य दूर झाले आहे. तुला पुत्रपौत्र होतील. त्यांच्याबरोबर आनंदाने संसारात राहा. श्रीगुरूंची त्या भास्करावरील ही माया प्रेम पाहून तेथील सारे ब्राह्मण आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, श्रीगुरू नुसतेच श्री नृसिंह सरस्वती स्वामी नाहीत, तर साक्षात अन्नपूर्णा देवीही आहेत. तेव्हा त्यांच्यातील एक ब्राह्मण म्हणाला, मला महाभारतातील कथा आठवते. एकदा दुर्वास ऋषी आपल्या समस्त शिष्यगणांसह पांडवांकडे जेवायला गेले. तेव्हा द्रौपदीची हाक ऐकून श्रीकृष्ण धावून आले. भगवान श्रीकृष्णांनी एका अन्नकणाचा उपयोग करून दुर्वास ऋषींना व त्यांच्या शिष्यांना पांडवांचे स्वत्व हरण करून दिले नव्हते. त्याप्रमाणे श्रीगुरूंनी अन्नपूर्णेचे स्मरण करून तिच्याकडून भास्कराला सहाय्य केले. म्हणून त्याच्या अल्पशा शिध्यातून इतक्या मंडळींचे जेवण झाले. भास्कराच्या निस्सीम भक्तीला दाद देणे व त्याची इच्छा पुरी करणे श्रीगुरूंना शक्य झाले.
श्रीगुरूंनी दिलेल्या प्रेमपूर्वक आशीर्वादाने भास्कराचे मन भरून आले. श्रीगुरूंचे कसे उतराई व्हावे ह्याचा तो विचार करू लागला. श्रीगुरूंना तो म्हणाला, गुरुदेव, हे गाणगापूर सोडून न जाता इथेच राहून तुमची सेवा करावी अशी माझी इच्छा आहे. तुमचे चरण सोडून मला जावत नाही. इथे राहून तुमच्या चरणाचे दर्शन घेऊन मला जे सुख आनंद प्राप्त होईल ती मला माझ्या गावाला जाऊन मिळणार नाही. तेव्हा मी काय करू, तुम्हीच सांगा. तुमच्या आज्ञेबाहेर मी नाही. तेव्हा श्रीगुरू भास्कराला म्हणाले, भास्करा, काही हरकत नाही. तुला जर इथे आनंद समाधान मिळत असेल तर सर्व काही तुझ्या इच्छेनुसार होईल. तू तुझ्या कुटुंबाला घेऊन या गाणगापुरात स्थायिक हो. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार तो बायको मुलांसह गाणगापुरात कायमचा राहण्यास आला. दररोज संगमावर जाऊन श्रीगुरूंच्या सेवेत वेळ घालवू लागला. श्रीगुरूंच्या सहवासाच्या अत्यानंदात त्याचे दिवस जाऊ लागले. आजही त्याचे वंशज गाणगापुरात पुजारी म्हणून कार्यरत आहेत. श्रीगुरूंच्या या अगाध महिम्यामुळे व श्रीगुरूंच्या प्रभावामुळे अनेक जण त्यांचे शिष्य झाले. काही शिष्यांनी त्यांची शेवटपर्यंत साथ सोडली नाही. श्रीगुरूंमुळेच गाणगापूरचा महिमा दिवसेंदिवस वाढत गेला. आजही वर्षभर तेथे अनेक भक्त दर्शनाला जात असतात. त्याचवेळी संगमावरही त्या औदुंबर वृक्षाची पूजार्चा, गुरुचरित्राचे पारायण वाचन तेथे चालू असते. भक्तीने संगमावर स्नान करणारे अजूनही गाणगापूरला गेल्यावर तेथे स्नान करताना दिसतात. भास्करासारख्या अनेक निस्सीम भक्तांना आजही तेथे अनेक प्रचिती येत आहेत. श्री गुरु महिमा अगाध आहे, हेच खरे.